नमस्कार, मी प्रज्ञा. आज वटपौर्णिमा आहे आणि बरेच वर्ष म्हणजे पिढ्यानपिढ्या वटपौर्णिमेचं व्रत केलं जातं. खरं तर त्याच्यामागे बराच शास्त्रीय अर्थही आहे, परंतु त्याचं कर्मकांड झालं आहे हे बघून खरं तर थोडं वाईट वाटतं. हे सगळा विचार केल्यानंतर मला एक काव्य सुचलं आणि तेही वटपौर्णिमेवरती. ते मी तुम्हाला सादर करते आहे. नाव अर्थातच वटपौर्णिमा. व्रत्तधरुनी आज सुवासिनी, व्रत्तधरुनी आज सुवासिनी, उपवास धारण स्वये करीती, उपवास धारण स्वये करीती, जन्मोजन्मी हाच प मिळो पती, जन्मोजन्मी हाच मिळो पती, व्हावा साता जन्माचा सोबती. सागर संगीत पूजा वटवृक्षाची, सागर संगीत पूजा वटवृक्षाची, धागा गुंडाळती वटवृक्षा माझी, धागा गुंडाळती वटवृक्षा माझी, अखंड सौभाग्य मागती त्यासी, वाणे दान करीती एकमेकांसी. छायेत वटवृक्षाच्या आरोग्याचा वास, छायेत वटवृक्षाच्या आरोग्याचा वास, किडा मुंगी पशुपक्षी अनेकांचा निवास, किडा मुंगी पशुपक्षी अनेकांचा निवास. पूजाविधी जाण शास्त्रशुद्ध सहवास, म्हणजे जेवढा वेळ आपण पूजा करतो ती एक प्रकारे सहवास करण्याची गोष्ट आहे. पूजाविधी जाण शास्त्रशुद्ध सहवास, रोगनाशक उत्साहवर्धक हा श्वास. त्याच्या खाली घेतलेला प्रत्येक श्वास हा नक्कीच उत्साहवर्धक आहे, रोगनाशक आहे, कारण अतिशय शुद्ध असा श्वास तिथून आपल्याला मिळतोय. वटवृक्षाच्या छायेत आरोग्याचा वास, किडा मुंगी पशुपक्षी अनेकांचा निवास, पूजाविधी जाण शास्त्रशुद्ध सहवास, रोगनाशक उत्साहवर्धक श्वास. पूजणे ही सती सावित्रीची आठवण, पूजणे ही व सती सावित्रीची आठवण, स्त्री शक्ती करू शके यमावरी मात, स्त्री शक्ती करू शके यमावरी मात, जगण्याचा हक्क मागता पती पुनर्जीवित, जगण्याचा हक्क मागता पती पुनर्जीवित, स्त्रीचा शहाणपणा उद्धरू शके कुटुंब, स्त्रीचा शहाणपणा उद्धरू शके कुटुंब. ज्येष्ठ पौर्णिमा हीच वटपौर्णिमा, ज्येष्ठ पौर्णिमा हीच वटपौर्णिमा, करू साजरी मिळूनी साऱ्या, करू साजरी मिळूनी साऱ्या, वाढवूनी ताकद मनाची जरा, वाढवूनी ताकद मनाची जरा, देऊ शुभेच्छा महिलांना सगळ्या, देऊ शुभेच्छा महिलांना सगळ्या. वटपौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आणि ही कविता आवडली असेल तर जरूर फॉरवर्ड करा, चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक पण करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे रोजच्या कविता तुम्हाला मिळत जातील.